साईधाम हॉस्पिटल टेस्ट ट्यूब बेबी सेंटर. अनुभव: KEM रुग्णालय मुंबई, कॅन्सर रुग्णालय मुंबई, वाडिया हॉस्पिटल मुंबई. 15 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव, 16,000 रुग्णांवरती यशस्वी उपचार, 1000हून देखील अधिक वैद्यकीय शिबिरं. शासनाच्या महात्मा फुले जीवनदायी योजनेमधनं 2000हून अधिक रुग्णांवरती मोफत उपचार. तसेच star, new India, MD India, Bajaj, HDFC, oriental तसेच पॅरामाऊंट, SBI, Reliance या नामांकित कंपन्यांचे कॅशलेस सुविधा देखील उपलब्ध.
स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.